मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केला आहे, तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं, ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती, संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे, अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे. माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले?
एक नाही बोलतायत.
कोण डायव्हर्ट करीत असेल, कोणाचे त्यांचे आणि कोणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, मी संबंध नाही म्हणत, संबंध शब्द परत घेतो.
हा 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 हा
त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं.
हा हा.
माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना, हे आत्ता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही थांबवा.